शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये भुईमुग पिकाची चांगल्या प्रकारे लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये यावर्षी झालेली आहे आणि भुईमुग पीक हे चांगल्या प्रकारे निघून सुद्धा आलेले आहे. पण भुईमुग पीक हे निघून आल्यासोबतच त्यासोबतच तणसुद्धा तेवढ्याच प्रमाणात निघून आलेलं आहे. तर आता सर्वात मोठा प्रश्न की हे तणाचं नियंत्रण हे कशा प्रकारे करता येईल, तर त्यासाठीच तणनाशकाचं फवारणीचे नियोजन या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पीक हे उगवून झाल्यानंतर एकवीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला तणनाशकाची फवारणी हे भुईमुग पिकाला करावी आहे. तर तणनाशकाचे फवारणी सांगताना आपण तीन ते चार फवारणीची औषधे सांगणार आहेत. त्यापैकी कोणत्याही एका फवारणीचं चांगल्या प्रकारे वापर करून आपण नियोजन हे करू शकतो. फक्त शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारताना आपल्याला काळजी एवढीच घ्यायची आहे की जमिनीमध्ये भरपूर ओलावा असणे तेवढेच गरजेचे आहे आणि त्यासोबतच हे तणाची साईज जी आहे पानाची हे दोन ते तीन दिवसाच्या पानाच्या दरम्यान असणं तेवढेच गरजेचे आहे. म्हणजे खूप मोठं जर तण झालं तर अपेक्षित तेवढा रिझल्ट आपल्याला तणनाशकाचा मिळत नाही. तर तीन ते चार कॉम्बिनेशन सांगणार आहे, त्यापैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा वापर आपल्याला करत आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण तणनाशक फवारताना आपण दा भुईमुगसाठी धानुका कंपनीचे टर्गा सुपर याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करू शकतो. सोबत याचा बी एस एफ कंपनीचे परशूट याचा तीस मिली, म्हणजे दोन कॉम्बिनेशन घ्यायचा आहे. धानुका कंपनीचे Targa super plus B S F कंपनीचे परशूट तीस मिली, या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये गोल रुंद आणि गवत यामध्ये सगळ्याच तणनाशकाचा नियंत्रण हे होणार आहे. त्यानंतर आपण सिंजंटा कंपनीचे फ्लिजिपेक्स याचा चारशे मिली प्रति एकरप्रमाणे वापर करू शकतो. म्हणजे एकतर धानू जे पहिलं कॉम्बिनेशन सांगितलं ते घ्या किंवा सिंजंटा कंपनीचे फ्लिजिपेक्स घ्या किंवा यू पी एल कंपनीचे इरिस याचा चारशे मिली प्रति एकरप्रमाणे सुद्धा वापर करू शकतो किंवा आपण साल कंपनीचे पटेला याचा चारशे मिली प्रति एकर याप्रमाणे वापर करू शकतो. जे चार कॉम्बिनेशन सांगितलं आहे त्यापैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा वापर करून आपण भुईमुग पिकातील तणाचे नियंत्रण करू शकतो. फक्त तणनाशकाची फवारणी करताना जमिनीत ओल असणे तितकेच गरजेचे आहे आणि फवारणीचे जे प्र प्रमाण आहे म्हणजे जे पंप आहे ते एकरी दहा पंप आपल्याला वापरायचे आहे आणि तणाची जी साईज आहे ते दोन ते तीन पानाच्या वर जाता कामा नये. जर मोठे जर तण असले तर तणनाशकाचा तेवढा रिझल्ट मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, ही तणनाशक विषयीची माहिती उपयुक्त आणि कामाची वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.